सिद्धार्थगौतम दुःखी झालेल्या छन्नाला काय म्हणतात हे आपण या व्हिडिओमध्ये पाहू. ज्यावेळी सिद्धार्थगौतम गृहत्याग करतात तेव्हा त्यांचा आवडता घोडा कंठक यावर आरूढ होतात आणि आवडता सेवक छन्न यांच्यासोबत ते अनोभा नदीच्या तीरापर्यंत पोहोचतात. त्यानंतर सिद्धार्थगौतम छन्नाला म्हणतात, छन्ना, तुझ्या स्वामी भक्तीने माझे हृदय तू जिंकले आहेस. दैव फिरले की आपली वाटणारी माणसे देखील नेहमी परक्यासारखी वागतात. जग आशेसाठी माया करते. तूच याला एक अपवाद आहेस. छन्ना, तू आता हा घोडा घे आणि परत जा. तेव्हा छन्न गौतमांना म्हणतो, हे राजपुत्रा, तुमच्या गृहत्यागामुळे तुमचे वडील खूप दुःखी झाले असतील. तेव्हा सिद्धार्थगौतम छन्नाला म्हणतात, छन्ना, तू त्यांना जाऊन सांग की मी त्यांना सोडून आलो ते स्वर्गप्राप्तीच्या तृष्णेमुळे किंवा त्यांच्यावरील प्रेमाच्या अभावामुळे किंवा रागामुळे नाही. सहवास हा कितीही दीर्घकाळ टिकला तरी काही काळाने त्याचा शेवट होतोच. जर वियोग अटळ आहे तर स्वजनांपासून दुरावण्याचे अनेक प्रसंग वारंवार कसे येणार नाहीत? तेव्हा छन्न दुखाकुळ होऊन गौतमांना म्हणतो, तुमची आई जिने लहानाचे मोठे केले त्या आईला तुम्ही विसरता. जी सद्गुणांची खाण आहे त्या पत्नीचा आणि आताच जन्मलेल्या बालकाचा तुम्ही त्याग करणार काय? छन्न म्हणतो, हे अन्नदात्या, तुम्ही मला सोडून जाणार नाहीत असा विश्वास आहे. तुम्हाला एकटे अरण्यात मागे टाकून मी नगराकडे परत जाऊच शकत नाही. म्हणून तुम्ही मागे फिरा आणि माझ्यावर दया करा. त्या दुःखाकुल छन्नाचे शब्द ऐकून सिद्धार्थगौतम छन्नाला म्हणतात, छन्ना, माझ्या वियोगाचे दुःख सोडून दे. अनेक जन्माच्या फेऱ्यात सापडलेल्या प्राण्यांच्या बाबतीत बदल अटळ आहे. प्रेमामुळे मी माझ्या नातलगांना सोडले नाही तरी मृत्यू आम्हाला सहजच एकमेकांना सोडण्यास भाग पाडेल. पुन्हा सिद्धार्थगौतम म्हणतात, ज्या आईने मला अनंत वेदना सोसून जन्म दिला त्या आईच्या बाबतीत मी कुठे आणि माझ्या बाबतीत ती आता कुठे आहे?
पक्षी जसे आपल्या निवाऱ्यासाठी झाडावर एकत्र जाऊन बसतात आणि नंतर एकमेकांपासून दूर जातात, तसेच प्राणीमात्रांच्या सहवासाचा शेवट न चुकता वियोगातच होतो. ढग जसे जवळजवळ येऊन पुन्हा दूर जातात, तसाच मी प्राणीमात्रांचा सहवास वियोग मानतो. एक दुसऱ्याची फसवणूक करीत हे सर्व जग चालले आहे. तेव्हा हे माझे ते माझे असे म्हणणे बरोबर नाही आणि हे सत्य आहे. म्हणून हे माझ्या भल्या मित्रा, तू दुःख करू नकोस, तू परत जा. त्या स्वामी आणि सेवक यांच्यातील संवाद ऐकून घोडा कंठक सिद्धार्थ गौतमाचे पाय चाटतो आणि टप टप उष्ण अश्रू ढाळतो. ज्याची बोटे एकमेकांशी जुळलेली, ज्यावर स्वास्तिकाचे शुभचिन्ह आणि ज्याचे तळवेमध्ये खोलगट होते, अशा आपल्या हाताने सिद्धार्थ गौतमाने कंठक घोड्याच्या पाठीवर थोपटले आणि एखाद्या मित्रासारखा त्याला म्हणाले, अश्रू ढाळू नकोस कंठका, आवर ते अश्रू. तुझ्या कष्टाचे तुला लवकरच फळ मिळेल. त्यानंतर छन्नाने गौतमाच्या काषाय वस्त्रांना नमन केले आणि छन्न कंठकासोबत कपिलवस्तू नगराला परत जाण्यास निघाला आणि मागे वळून पाहून मोठ्या मोठ्याने रडू लागला. कंठकाला कुरवाडू लागला आणि जमिनीवर रुळू लागला. त्या रस्त्याने कंठकासोबत जाताना एक रात्र लागत होती, पण सिद्धार्थ गौतमाला सोडून परत नगराला वापस जाताना त्या रस्त्याने प्रवास करताना छन्नाला आठ दिवस लागले होते. शुद्धोधनाची कुटुंबीय मंडळी छन्न परत येण्याची आतुरतेने वाट पाहत होती. त्यांना आशा होती की छन्न सिद्धार्थ गौतमाला घरी परत येण्यास भाग पाडील. राजाच्या अश्वशाळेत शिरताच कंठक घोडा आपले दुःख राजमहालातील लोकांना कळण्यासाठी मोठ्याने खिंकाळला. राजाच्या अंतपुराच्या जवळपास आलेले लोक आपल्या मनाशीच म्हणाले, ज्या अर्थी घोडा कंठक खिंकाळत आहे त्या अर्थी राजपुत्र गौतम परत आले असावेत. आणि दुःखाने मूर्छित झालेल्या स्त्रिया हर्षाने बेहोश होऊन डोळे विस्फारित राजपुत्राला पाहण्याच्या आशेने राजमंदिराच्या बाहेर आल्या. परंतु त्यांची मोठी निराशा झाली. राजपुत्राशिवाय केवळ कंठक घोडाच त्यांना दिसला.
गौतमीचा तर मनावरचा ताबा सुटून ती मोठ्या मोठ्याने रडू लागली व मूर्छित झाली. आणि रडत असतानाच ती म्हणाली, जो आजान बाहू आहे, ज्याची कमर सिंहाच्या कमरेसारखी बारीक, बैलाच्या डोळ्यासारखे ज्याचे डोळे आहेत, ज्याची अंगकांती सोन्यासारखी पिवळी धमक आहे, ज्याची छाती रुंद व आवाज दुदुंभी किंवा मेघगर्जनेसारखा आहे, अशा वीरपुरुषाने वनातील आश्रमात राहावे काय? ज्यांची बोटे सुंदर स्नायूंनी जोडलेली आहेत, ज्यांचे घोटे स्नायूखाली लपलेले नीलकमलासारखे दिसणाऱ्या व मध्यावर चक्रचिन्ह धारण करणाऱ्या अशा त्याच्या त्या सुकोमल दोन पायांनी तो त्या खडकाळ प्रदेशात कसा बरे चालू शकेल? ज्याच्या शरीराला उच्ची वस्त्रे, प्रावधाने, सुगंधी अत्तरे व चंदनाने सजविलेल्या प्रासादाच्या गच्चीवर पहुडण्याची सवय, तो पौरुष संपन्न देह अरण्यात थंडी वारा व ऊन पावसाच्या माऱ्याला नेहमी मोकळ्या असलेल्या अरण्यात कसा बरे राहू शकेल? ज्याला आपले कुटुंब, चांगुलपणा, सामर्थ्य, शक्ती, विद्वत्ता, सौंदर्य व तारुण्य यांचा अभिमान वाटतो, जो नेहमी दान करण्यास सिद्ध असतो पण घेण्यास नसतो, तो दुसऱ्याकडून भिक्षा कसा मागेल? जो स्वच्छ सुवर्ण शय्येवर झोपला असताना वाद्यवृद्धाच्या नादमाधुर्याने रात्री ज्याला जागे केले जाते, तो माझा संन्याशी उघड्या जागेवर अस्ताव्यस्त पसरलेल्या फाटक्या चिंध्यावर कसा काय झोपणार? अशा प्रकारे महाप्रजापती गौतमी शोक करीत होती. असा हृदयद्रावक शोक ऐकून आजूबाजूला जमलेल्या सगळ्या स्त्रिया एकमेकीच्या गळ्यात गळा घालून रडत बसल्या होत्या. आपल्या डोळ्यातून अश्रुधारा गाळीत होत्या. यशोधरेने आपणच सिद्धार्थाला जाण्याची आज्ञा दिली हे विसरून तिने धरणीवर अंग टाकून दिले आणि यशोधरा म्हणू लागली की मी त्यांची धर्मपत्नी असताना ते मला कसे सोडून गेले? मला स्वर्गप्राप्तीची अपेक्षा नाही. माझी एकच इच्छा आहे की माझ्या प्रिय पतीने मला या किंवा दुसऱ्या जगात एकटीला मागे ठेवून जाऊ नये. विशाल डोळे व प्रसन्न हास्य असलेल्या माझ्या पतीच्या मुखाकडे पाहण्यास मी जरी अपात्र असले तरी या बिचाऱ्या राहुलाने आपल्या पित्याच्या मांडीवर कधीही खेळू नये काय? अशा प्रकारे यशोधरा दुःखी होऊन मोठ्या मोठ्याने रडत जमिनीवर पडली आणि आजूबाजूच्या जमलेल्या सर्व स्त्रिया मोठ्याने ओरडल्या आणि मोठ्या कमळावर पावसाच्या सरींचा मारा व्हावा तसा अश्रूंच्या नद्या त्यांच्या डोळ्यातून गालावर वाहू लागल्या. छन्न आणि कंठक परत आले हे ऐकून आणि आपल्या मुलाचा दृढ निश्चय समजताच दुःखित होऊन राजा शुद्धोधन धरणीवर पडला.